नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कांद्याच्या पातीची मूग डाळ घालून रस्सा भाजी बनवणार आहोत. ही भाजी पौष्टिक आहे, बनवायला पण खूप सोपी आणि रोजच्या जेवणामध्ये अप्रतिम लागते. इथं मी कांद्याच्या पातीची एक हिरवीगार अशी जुडी घेतलेली आहे. भाजी बनवण्या अगोदर आपल्याला दहा मिनिट पहिले मूग डाळ ही भिजत ठेवायची आहे. दोन ते तीन चमचे इथं मी मूग डाळ घेतलेली आहे, कारण मूग डाळ घालूनच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. डाळ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला कांद्याची पात ही चिरून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीचे जे कवळे कवळे कांदे आहे ते आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहे. भाजीमध्ये कांद्याचा वापर आपल्याला नाही करायचा आहे, नुसती पाती पातीचाच भाजी आपल्याला कर बनवून घ्यायची आहे. पात स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं पात मी इथं चिरून घेणार आहे. कांद्याच्या पातीची भाजी ही खायला फार स्वादिष्ट लागते. आपण एकदा नक्की रेसिपी घरी ट्राय करून बघा. सर्व पात इथं मी चिरून घेणार आहे. आता आपल्याला पात ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथं पाच सात ते आठ लसूण पाकळ्या इथं मी ठेचून घेणार आहे. कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. लसूणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे, हळद टाकून घ्यायची आहे. तसेच धुवून घेतलेली कांद्याची पात आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं आपल्याला कांद्याची पात ही तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवून ही पात थोडी शिजवून घ्यायची आहे. पात शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. तसेच एक चमचा इथं मी धने पावडर टाकणार आहे. लाल मिरची पावडर आपण आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायची आहे. आपल्याला कितपत तिखट भाजी लागते त्यानुसार आपल्याला तिखटाचा वापर करायचा आहे. मसाले पातीमध्ये परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. डाळ देखील आपल्याला पातीमध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे.
आता त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. आपल्याला ही भाजी जास्त पातळ नाही बनवायची आहे, त्यामध्ये थोडाही थोडाच रस्सा आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं जर ही भाजी बनवली तर ही भाजी खायला फार स्वादिष्ट लागते. डाळ शिजेल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. आता पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी थोडी शिजत आल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे. शेंगदाण्याच्या कूटमुळे ही भाजी खायला थोडी चविष्ट लागते. आणि पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटं ही भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपली भाजी इथं बनवून तयार झाली आहे. आपण बघू शकता मूग डाळ घालून कांद्याची रस्सा भाजी आपली इथं बनवून तयार झाली आहे. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा आणि मा-, आप-, मा-, आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. छान प्रकारे आपली भाजी बनवून तयार झाली आहे. धन्यवाद.